shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या संचालक पद तसेच चेअरमन पदाच्या निवडीसाठी प्रशासकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. आगामी सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी उर्वरित चार महिन्यांसाठी बँकेचे नूतन चेअरमन निवडीवरून संचालक मंडळात मतमतांतरे सुरू असल्याची ही चर्चा आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे उदय शेळके यांच्या निधनानंतर झालेल्या चेअरमन निवडीत नाट्यमय घडामोडी घडून बँकेत सत्तांतर घडले, तसेच आताही काही घडणार का याविषयी अंदाज बांधले जात आहे. अहिल्यानगर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्यापासून राजकीय पक्षांकडून जोरदार बैठकांचे सत्र सुरू आहे. मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपची बैठक अहिल्यानगर शहरातील तारकपूर परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये झाली. या बैठकीत शिवसेनेच्या काही माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या बैठकीला भानुदास कोतकर यांची उपस्थिती होती. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. राज्यातील आरोग्य सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी समन्वय, जबाबदारी व सातत्याने प्रत्यक्ष क्षेत्रीय पातळीवर काम करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था देशात सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याने तळमळीने काम करावे, अशी अपेक्षा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी अहिल्यानगर येथे व्यक्त केली. शाळेमधील मुलाच्या भांडणाचा राग मनात धरून एका मुलाला पानटपरीच्या उद्घाटनावेळी गाठून तब्बल बारा ते चौदा जणांच्या टोळक्याने मारहाण केल्याची घटना आलमगीर परिसरात घडली. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फैजान व आयन या दोघांसह अन्य दहा ते बारा अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनपाच्या सर्वात शेवटच्या व भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठ्या असणाऱ्या या केडगावमधील या प्रभागात विकास कामांचे संतुलन ढासळले आहे. नागरी वसाहतीपेक्षा मळ्यांची संख्या जास्त असणाऱ्या या प्रभागात अजूनही मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. पाच पाच दिवस पाणी येत नाही. मुख्य रस्त्यांसोबत अंतर्गत रस्त्याचे हाल सुरू आहेत. बऱ्याच भागात अजून ड्रेनेजची व्यवस्था नाही. ना कचरा गाडी नियमित येते, ना साफसफाई नियमित होते. काही भागात विकास कामांचा डोंगर तर काही भागात नागरी समस्यांचा डोंगर या प्रभागात उभा आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.